नमस्कार मित्रांनो, तर हे बिटल जातीचे मेल आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. वय चार चार महिने आहे मेलचं. <clears throat> तर बिटलचे चार मेल आहेत मित्रांनो. हा व्हाईट कलरमधला ह्याच्या बाजूचा, हे चारी पण मेल आहेत मित्रांनो. तर हे चारी पण मेल विक्रीसाठी आहेत. पिल्लांची लांबी रुंदी बघू शकताय, शिंगाची ठेवण, कानाची लांबी. आता वय चार महिने आहे मित्रांनो. कान सरासरी तेरा इंच असतील प्रत्येकाचे. आणि बघू शकताय हे चार मेल, चारी पण एकाच लाईनमध्ये असलेले चार मेल आहेत बिटलचे. आणि मित्रांनो दोन पाटी पण विक्रीसाठी आहेत बिटलच्या. तर ही एक पाट आहे मित्रांनो, तीन महिने वयाची पाट आहे आणि ही पण तीन महिने वयाची पाट आहे मित्रांनो. पाटीची कानाची रुंदी वगैरे बघू शकताय, एकदम जबरदस्त आहे. तर जर कुणाला घ्यायचे असतील मित्रांनो तर आपल्याशी संपर्क करा. आपला पत्ता आहे राहणार कोळगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. आपला संपर्क क्रमांक आहे नव्वद एकवीस बेचाळीस सत्तावन्न डबल झिरो. पिल्लांना बाहेर फिरून खायची सवय आहे मित्रांनो. तर कोणी इच्छुक असेल तर संपर्क करा. धन्यवाद.